भारत नारी की शक्ती महान जिसे हार गए भगवान. सात्विक विचाराची पाहिजे. तुम्हाला उदाहरण सांगते, आपली लेक जर लग्न होऊन गेली, एक सांगकामी सांगकामी, दुसरी कानपाडी, तिसरी आगाव कामी, चौथा प्रकार आहे हुंदाडा. सासूबाईने सांगितलं, सुनबाई सांगितलं तेवढंच करायची. वरच्या मजल्यावर जरा माणूस बघून कचरा टाकत जा, चांगले माणसं बघून कचरा टाकत जा. वरती गेली ना अर्धा तास बसली, माणूसच येईना. गावातले कडक केसरीचे कपडे होते, सरपंच पाहिले, दिल्यावरून कचरा सोडून. सरपंच आले आरडत, सासूबाई तुमच्या सुनाला काही सांगा. सासूबाई म्हणतात, सुनबाई अगं तुला काही कळतं का, खुशाल तू सरपंच दादाच्या अंगावर कचरा टाकला. ती म्हणते तुम्ही सांगितलं चांगला माणूस बघून कचरा टाक. वाचार्थ नाही लक्षार्थ घ्यायला सांगितलंय, पण लक्षात येत समजत अजिबात नाही. जीवनामध्ये धन्य आजी दिन जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कधी माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे किंवा बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. गुरु स्वप्नात आले, रामकृष्ण हरी मंत्र दिला, म्हणून धन्य आज दिन किंवा उजळले भाग्य. आता मी तुम्हाला सांगते, लक्ष देऊ नाही का, क्षेत्र कोणतंही असू दे पहा, त्या क्षेत्रामध्ये माणसाचं नाव लौकिक व्हायचं असेल आणि जीवनामध्ये स्वतःच्या पायावर जर माणसाला काहीतरी करिअर करायचं असेल, उभं राहायचं असेल ना, तर त्या अगोदर संत महात्मे सांगतात माऊली ज्ञानोबाराय, भावे विन देव नकळेनी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. का गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देव दुजा पाहता नाही त्रैलोकी. जीवनामध्ये गुरु करावे लागतात. मग संताची संगती करायची काय? एकनाथ महाराज सांगतायत, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय धरलेत, पण संताचे पाय हा माझा. आणि एकदा का विश्वास बसला, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. का संताची संगती करावी? संत विन प्राप्ती नाही, ऐसे वेद देते ऐसे वेद देते
संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देते वाही, ऐसे वेद देते वाही, ऐसे वेद देते वाही.
संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती वाही. मग संताची संगती करायची का? मला सांगा महिला मंडळ, तुमच्याकडे जावई जेवायला आले, सोडत नाही मी तुम्हाला आज. जावाई बापू जेवायला आले, आजी तुमच्यासाठी प्रश्न, जावयाचा आवडतीचा पदार्थ करायचा आहे, आपल्या जावयाला आवडतं का हे तुम्ही कोणाला विचारणार? बोला, त्यांची आवड निवड कोणाला माहिती असते? कोणाला? मुलीला, बरोबर. जावयाला काय आवडतं हे जसं तुमच्या मुलीला माहिती आहे, तसं भगवान परमात्म्याला काय आवडतं हे संतांना माहिती. म्हणून आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा.